नमस्कार, आपण पाहत आहात Publicraj News network. Anti corruption and control कमिटीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसीम शेख यांनी बीड जिल्ह्यातील अवैध धंदे व वाढत्या गुन्हेगारी संदर्भात मुख्यमंत्रीसह पोलीस महासंचालक व पोलीस महानिरीक्षकांना पत्र लिहिले. Anti corruption and crime control कमिटीची इन्फॉर्मेशन सेलची टीम यांनी गोपनीय माहिती दिली आहे की बीड शहर व बीड जिल्ह्यात कायद्याची मर्यादा न बाळगता गैरकायदा गांजा, चरस, नशिली पदार्थ, जुगार अड्डे चालविणे, विनापरवाना कट्टे पिस्तूल बाळगणे व गुंडागर्दी करणे इत्यादी गैरकायद्याचे धंदे सर्रासपणे नियमबाह्य चालू आहेत, असे वसीम शेख यांनी माहिती दिली. तसेच बीड जिल्हा व ग्रामीण भागात पोलीस अधीक्षक नवनीत कावंत हे दोन हजार सतराच्या बॅचचे असून ते बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून नेमण्यात आल्यापासून गैरकायद्याच्या धंद्यात वाढ झालेली आहे. त्यामुळे सदर जिल्ह्यात गुन्हेगारी क्राईम वाढत आहे आणि म्हणून नवनीत कावंत गुन्हेगारी क्राईम रोखण्याकरिता योग्य नाहीत, असे वसीम शेख यांचे म्हणणे आहे. नवनीत कावंत हे पोलीस उपआयुक्त म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे असताना त्यांच्या परिमंडळ दोन मध्ये गुन्हेगारी, मर्डर केसेस, नशिली पदार्थ विक्री ह्या प्रकारचे गैरकानूनी धंदे खूप वाढलेले होते. तेथे पण त्यांना आपला पदभार सदर पदाचे कर्तव्य पार पाडता आले नाही. असे असताना देखील त्यांना बीड जिल्ह्याचा चार्ज देण्यात आला. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक श्री मुकुंद कुलकर्णी यांना देखील डी एस पी कार्यालयाचा विशेष चार्ज म्हणून नेमण्यात आलेले आहे. परंतु मुकुंद कुलकर्णी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे ट्रॅप केलेले असून त्यांचे नावाची नोंद झालेली आहे. जर असे भ्रष्टाचारी अधिकारी डी एस पीचे पोस्टवर असेल तर बीड जिल्ह्याचे काय होईल? असे पदाधिकारी बीड जिल्ह्याकरिता नेमले गेले तर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी कधीही थांबणार नाही, त्यात वाढत होत राहील. कायद्याची भीती कुणालाही राहणार नाही. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखण्याकरिता अनुभवी पोलीस अधीक्षक यांची आवश्यकता आहे. म्हणून पोलीस अधीक्षक नवनीत कावंत व डी एस पी मुकुंद कुलकर्णी यांची बदली इतरत्र करावी, अशी विनंती पत्राद्वारे वसीम शेख यांनी केली आहे.